नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आमच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे चीनची सोयाबीन खरेदी ही प्रचंड वाढणार. सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे चीनची सोयाबीन खरेदी ही प्रचंड वाढणार. मग इथून पुढे आपल्याला चीनची सोयाबीन खरेदी प्रचंड वाढताना दिसणार, या मागची कारणे कोणती आणि चीनची सोयाबीन खरेदी जर प्रचंड वाढली तर याचा परिणाम देशात आणि विदेशात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? जर याबद्दल आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर, तर मला वाटतं आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे आता चीनची सोयाबीन खरेदी ही प्रचंड वाढणार. मग इथून पुढे चीनची सोयाबीन खरेदी प्रचंड वाढण्यामागची कारणे कोणती, याचा भविष्यात देशातील व आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या दरावर कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी एक एक करून सविस्तर व अचूक उत्तर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देईल त्याच्या अगोदर या ठिकाणी चीन हा किती महत्वाचा आहे समजून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जगामध्ये जर चार हजार लाख टन सोयाबीनचं उत्पादन झालं तर त्याच्यापैकी चीन एकटा हा एक हजार लाख टन सोयाबीनची खरेदी करतो. म्हणजे जगात जेवढं सोयाबीनचं उत्पादन होतंय त्याच्यापैकी पंचवीस टक्के चीन एकटा खरेदी करतो. म्हणजे किती महत्वाचा चीन, आलं का लक्षात? आता चीन इथून पुढे सोयाबीनची प्रचंड खरेदी का करणार हे समजावून सांगतो आणि त्याचा परिणाम लक्षात घ्या. अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर हा एका महिन्यापासून सुरू आहे.
पहिल्यांदा अमेरिकेनं चीनमधून येणाऱ्या वस्तूंवरती आयात शुल्क वाढवलं, मग चीननं अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती सुद्धा आयात शुल्क वाढवलं. सध्या चीन अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन या घटकावरती पंधरा टक्के आयात शुल्क लादून बसले. मग अशा परिस्थितीमध्ये आता चीनला वाटते की चला अमेरिकेतून येणारं जे सोयाबीन आहे आता महाग पडायला, मग आपल्याला सेकंड ऑप्शन काय? नंबर एक ब्राझील, नंबर दोन अर्जेंटिना, नंबर तीन भारत. पण भारत तर फार जवळ आहे, म्हणून चीननं काय विचार केला की भारतात जेवढं सोयाबीन आहे, जेवढी सोया तेल आहे आणि जेवढं सोयाबीन आहे ते सगळं खरेदी करायचं. आणि म्हणूनच इथून पुढे चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची खरेदी करणार. आणि जशी जशी चीनची ही सोयाबीन खरेदी वाढणार तसा तसा सोयाबीनच्या दराला आधार मिळणार. त्याचबरोबर सरकार स्वतःकडे असणारं एकोणीस लाख टन सोयाबीन लवकर विकणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या, चीनची सोयाबीन खरेदी प्रचंड वाढण्यामागचं दुसरं कारण आहे अमेरिकेमधून चीन सोयाबीनची आयात सध्या जरी करत नसला तर भविष्यात करावी लागणार आहे. पण सध्या बाजारभाव कोसळलाय म्हणून तिथला कास्तकार बांधव आता एक मे पासून सोयाबीनची पेरणी सुरू होते, खरे त्या ठिकाणी काय करणार, कमी पेरणी करणार. यामुळे भविष्यात काय होणार, सोयाबीनची मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन बाजारभाव या ठिकाणी वाढणार. आणि अशा परिस्थितीमध्ये भविष्यात खूप मोठा भाव किंवा पेमेंट द्यावं लागू नये म्हणून एक रिझर्व्ह वाढवण्यासाठी चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी इथून पुढे करणार. याचा परिणाम म्हणून सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सध्या चार हजार चार हजार तीनशे दरम्यान दिसतोय, तो जर आपल्याला भविष्याचा विचार केला सुरुवातीला चार हजार तीनशे ते चार हजार सातशे दरम्यान आणि अनुकूल परिस्थितीमध्ये पाच हजार सुद्धा बाजारभाव दाखवताना दिसू शकतो. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात यामुळे सोयाबीनचा दर हा अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जेव्हा साडेचार हजार क्रॉस होईल तिथं सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.